सदलगा बंद शंभर टक्के यशस्वी, हजारो शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग, शांततेत पार पडले आंदोलन. ऊस दरवाढीच्या मागणीसाठी कर्नाटक राज्य शेतकरी संघटना, कर्नाटक रक्षणा वेदिके, स्वाभिमानी शेतकरी संघटना तसेच ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने आज सहा नोव्हेंबर रोजी सदलगात बंदचे आयोजन करण्यात आले होते. या बंदला शहरातील व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून संपूर्ण शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला. अत्यावश्यक सेवा वगळता सर्व व्यापारी संकुले बंद होती. रस्त्यावर शुकशुकाट दिसून आला. बंदाच्या प्रारंभी देशभक्त रत्नप्पण्णा कुंभार सर्कल येथून मोर्चाला सुरुवात झाली. हनुमान मंदिर, झेंडा चौक, नगरपालिका, बाजारपेठ, सोमवार पेठ, जुने बसस्थानक, यल्लम्मा मंदिर, चन्नम्मा सर्कल, नवीन बसस्थानक, छत्रपती शिवाजी महाराज सर्कल असा मोर्चा विविध मार्गांवरून मोठ्या घोषणांसह निघाला. अखेर छत्रपती शिवाजी महाराज सर्कल येथे जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले. या सभेसाठी सदलगा शहर तसेच बोरगाव, बेडकीहाळ, भोज, मलिकवाड, कारदगा, शमणेवाडी आदी परिसरातील शेकडो शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेमध्ये संजू लठ्ठे, वैभव पाटील, अभिनंदन नांद्रे, अमित हणबर, तात्यासाहेब बसन्नावर, राजू खिचडे, रमेश पाटील आदींनी ऊस दरवाढीबाबत आपली भूमिका मांडली. सभेस चिकोडी सदलगा मतदारसंघाचे आमदार गणेशण्णा हुक्केरी व सौरभ शेट्टी यांनी भेट देऊन आंदोलनकर्त्यांची मते जाणून घेतली. शेतकऱ्यांच्या मागण्यांशी सहमत होत त्यांनी या मागण्या शासन दरबारी मांडण्याचे आश्वासन दिले. तसेच काटामारी रोखण्यासाठी सदलगा शहरी ऊस वजन काटा त्वरित बसविण्याचा निर्णयही घेण्यात आला. या आंदोलनात नगराध्यक्ष बसवराज गुंडकल्ले, माजी नगराध्यक्ष अभिजित पाटील, संतोष नवले, नगरसेवक रवी गोसावी, सतीश पाटील, बाळासाहेब पाटील, महावीर उदगावे, अभिषेक नांद्रे, आनंद तारदाळे, अभय बदनिकाई, उदयकुमार पाटील, पंकज तिप्पन्नावर, राजू वाली, मयूर तवणक्के, मधुकर परेगौडर, कुमार नकाते, राजू कागवाडे, प्रकाश अनुरे, संजय कायकुले, सुनील मोगळे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माणिक चंदगडे व महावीर हुद्दार यांनी केले, तर आभार प्रदर्शन महादेव खोत यांनी केले. आंदोलनस्थळी उपस्थितांसाठी मोफत चहा व जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. सदलगा पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक शिवकुमार बिराजदार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. बंद पूर्णतः शांततेत आणि सलोख्याच्या वातावरणात पार पडला. Vasundhara Shakti News अण्णासाहेब कदम.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.